जो विजेता संघ आहे त्याच्यासाठी हे गोल्ड मेडल असणार आहेत. प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आहे इकडे, द्वितीय क्रमांकाची.
ज्याचा नाव येईल तो जिंकला.
vanzloli गावठणवाडी संघ हा आता फायनलला खेळणार बल्लीवाडीसोबत. पहिला षटकार टाकलाय विवेकच्या बॉलिंगवरती, विकेट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या video मध्ये. आज मी आलेलो आहे ओव्हल मैदानला आणि ओव्हल मैदानला आहे ना आज माझ्या गावाच्या वतीने म्हणजेच माझ्या रावतोली कोणवाडीच्या वतीने आज श्री काळेश्वरी चषक दोन हजार चोवीस या cricket स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि या सामन्याविषयी तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. चोवीस संघ यामध्ये सामील होणार आहेत. प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या संघास बारा हजार रुपये, बरोबर ना? द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या संघास सहा हजार रुपये, तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या संघास तीन हजार रुपये आणि आकर्षक असे चषकसुद्धा आहेत. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज यांच्यासाठी सुद्धा चषक आहेत आणि त्यांच्यासाठी टी शर्टसुद्धा आहेत.
टी शर्ट पण आहे,
मालिकावीर सुद्धा ट्रॉफी आहे.
ट्रॉफी आहे.
जे चोवीस संघ जे ह्याच्यामध्ये जे सहभागी होणार आहेत त्यांच्यासाठी सन्मानचिन्ह सुद्धा असणार आहे. आणि जे दोन फायनलला जे दोन संघ खेळतील त्यांच्यासाठी मेडलसुद्धा आहेत. तर आपण आहे ना फक्त सेमीफायनल आणि फायनल हे दाखवूया चॅनलवरती, कारण नंतर ती मोठी video होऊन जाईल. तर आता आहे ना cricket स्पर्धेला आता सुरुवात होईल आणि आता सगळी तयारी सुरू आहे. जे आयोजन केलं आहे त्याचाच बॅनर लावण्यात आला आहे गावाच्या वतीने. नाश्ता चालू आहे, नाश्ता नाश्ता करायला. गावाचे ग्रामदेवता आपल्या प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आहे इकडे, द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी आहे आणि हे तृतीय क्रमांकासाठी आहे. आणि हे इकडे मालिकावीर, इकडे गोलंदाज आणि इकडे ही फलंदाज. आणि जे संघ जे सहभागी होणार आहेत, जो चोवीस संघ, त्यांच्यासाठी हे सन्मानचिन्ह असणार आहेत सगळे. जो विजेता संघ आहे त्याच्यासाठी हे गोल्ड मेडल असणार आहेत आणि जो उपविजेता संघ आहे त्या त्याच्यासाठी हे सिल्वर मेडल. cricket टीमचा आता सत्कार होतो आहे.
हे थोडासा क्रॉस
संघाचे कर्णधार अंकुश.
सत्कार होतोय आणि पूर्ण टीमचा सत्कार आहे. खूप मेहनत घेतली या कामासाठी.
काय होतं?
ज्याचा नाव येईल तो जिंकला.
हा हा
काय
त्याच्यामध्ये
ठीक आहे.
तिघांनी पण तिने उचला, ज्याच्या नशिबात येईल
ज्याच्या नावाची येईल ना तो फायनलला जाणार. तीन चिट्ट्या उडवल्यात.
आपली काय काय आपण सेमी फायनल याच्यातून फायनल आहे.
baldevai आहे ना फायनलला गेले. baldevai ना भाई? आज आहे ना दिवसभरामध्ये जे सामने खेळले गेले त्याच्यामध्ये तीन संघांमध्ये चिट्ट्या उडवल्या गेल्या. एक baldevai, वांदोल गावठणवाडी आणि बाईतवाडी. तर baldevai आहे ना फायनलला गेली आणि आता सेमीफायनल चालू आहे वांदोल गावठणवाडी आणि बाईतवाडी.
मी नितेश शिगवण हे संत सुमने.
किती झाले?
बायतोडीची एक ओव्हरला दहा रन झाले, दुसरी ओव्हर चालू आहे आता.
दुसरं चालू आहे.
हा शेवट.
बॅटिंग पहिले बाईतवाडीची आहे ना?
हो हो.
पहिले ना बाईतवाडीची बॅटिंग सुरू आहे आणि वांदोल गावठणवाडीची फिल्डिंग आहे. सेमी चालू आहे आता. बाबू ओव्हर किती आहेत? दुसऱ्या ओव्हरचा आता दोन बॉल बाकी आहेत आणि रन किती आले रे?
पंधरा रन झाले.
पंधरा रन झालेत बायतवाडी संघाच्या.
तीन यायला पाहिजे, धावायला पाहिजे पोरे यार. अरे वाईट होता रे.
किती रन झाले बाबू?
अठरा झाले, एकोणीसला विन आहे.
एकोणीस टू विन.
आता बायतवाडीचे अठरा रन झाले आहेत, एकोणीसची विन दिलेली आहे अं, वांजोली गावठणवाडीला.
वांदोली गावठणवाडीला.
हा.
बाईतवाडी आता फिल्डिंगसाठी आहे ना मैदानामध्ये उतरले. वांदोली संघाला एकोणीस धावांची गरज आहे आता. वांदोली गावठणवाडी संघाकडून आहे ना अनिल आणि प्रेम उतरले आहे बॅटिंगसाठी. स्ट्राईकला आहे अनिल आणि नॉन स्ट्राईकला आहे प्रेम. दोघे आहे ना ओपनिंगला उतरलेत आणि दोघांची बॅटिंग बघण्यासारखी असते. पहिलाच चेंडू, दोन धावा, एक चेंडू दोन धावा. दोन चेंडू चार धावा. दोन ओव्हरचीच मॅच असणार आहे. अनिल बाद झाला आहे. फलंदाजीसाठी होता उतरलाय विवेक. प्रेम बाद झालाय, दोन विकेट. vanzloli गावठणवाडी संघाला आहे ना सहा बॉल तेरा धावांची आवश्यकता आहे. विवेक अजून स्ट्राईकला आहे. पाच चेंडू अकरा धावा. पाच चेंडूमध्ये अकरा धावांची आवश्यकता vanzloli गावठणवाडी संघाला. चार बॉल दहा धावा. तीन बॉल आठ धावा vanzloli गावठणवाडी संघाला. सिक्स. विवेकने मस्त आता सिक्स मारला. दोन चेंडू दोन धावा. vanzloli गावठणवाडी संघ विजेता झाला.
vanzloli गावठणवाडी आणि बाईतवाडी यांच्यामध्ये सेमीफायनल हा सामना सुरू होता आणि vanzloli गावठणवाडी संघाने आहे ना बाजी मारली आहे. vanzloli गावठणवाडी संघ हा आता फायनलला खेळणार बलदेवाडीसोबत. तर आता baldevai आणि vanzloli गावठणवाडी संघ या दोघांमध्ये आता सामना लागणार आहे फायनलचा. तर video तुम्ही कंटिन्यू ठेवा, आता खरी मजा येणार आहे. baldevai आणि vanzloli गावठणवाडीमध्ये आता टॉस उडतोय.
नाणेफेकीचा कौल आपल्याला सांगा काय झालं.
Baldevadi, Baldevadi fielding, Baldevadi, Baldevadi toss win, fielding पहिली घेतलेली आहे
आणि vanzloli संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं आहे.
बलदेवाडीने
baldevai.
तरी सर्वांनी या
baldevai आणि vanzloli गावठणवाडीमध्ये टॉस उडवला गेला आणि त्याच्यामध्ये बलदेवाडीने हा टॉस जिंकला आहे आणि बलदेवाडीने आता फिल्डिंग घेतली आहे सुरुवातीला. baldevai आता फिल्डिंगसाठी उतरला आहे. फलंदाजी करण्यासाठी आता उतरला आहे प्रेम आणि अनिल. पहिल्या ओव्हरमधला पहिला चेंडू,
म्हणजे खेळ दोन दोन खेळ.
दोन धावा, एक चेंडू दोन धावा, दोन चेंडू चार धावा, तीन चेंडू सहा धावा vanzloli गावठणवाडी संघाच्या. चार चेंडू आठ धावा, पाच चेंडू दहा धावा. शेवटचा चेंडू बाकी आहे. म्हणजे प्रत्येक संघाचा आहे ना सहा चेंडू फक्त.
अकरा धावा झाल्यात vanzloli गावठणवाडी संघाच्या आणि बारा धावांची लीड आहे baldevai संघाला. vanzloli गावठणवाडी संघाने आता फिल्डिंगसाठी उतरलाय. बलदेवाडीचे बॅट्समन आता आहे ना फलंदाजीसाठी उतरले. सहा बॉल बारा धावा. सिक्स ला षटकार टाकलाय विवेकच्या बॉलिंगवरती. पाच बॉल सहा धावांची आवश्यकता आता baldevai संघासाठी. चार बॉल तीन धावा baldevai संघाला. विकेट. विवेकने पहिलाच विकेट घेतलाय. तीन चेंडू चार धावा baldevai संघाला.
आवड आहे फायनल. विकेट.
दोन चेंडू एक धावाची गरज आहे baldevai संघाला.
दोन बॉल एक, दोन बॉल एक ना,
हा दोन बॉल एक, दोन चेंडू एक धावा.
एक बॉल एक डॉट आहे बघ, चल डॉट आहे, हा डॉट आहे.
baldevai संघ हा विजय झालाय.
आज झालेल्या या सामन्यामध्ये प्रथम विजेता संघ baldevai, द्वितीय विजेता संघ vanzloli गावठणवाडी आणि तृतीय विजेता संघ मांदिवली बाईतवाडी, तिन्ही विजयी संघाचे मंडळाच्या वतीने हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा. सर्वप्रथम आजच्या या स्पर्धेसाठी ज्या ज्या संघांनी सहभाग घेऊन आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सर्व संघांचे मंडळाच्या वतीने हार्दिक अभिनंदन व आभार.
मालिकावीर म्हणून ठरलेला खेळाडू आहे विवेक डेरे यांना मिळालेला आहे. एकवीस रन आणि चार विकेट घेतलेले आहेत. कुमार विराट तुषार जवरत कडोले यांच्या हस्ते देण्यात येत आहे. उत्कृष्ट गोलंदाज
उत्कृष्ट गोलंदाज पण विवेक डेरे यांना
आकाश हुमने. कुमार दीपेश दीपक हुमने यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. उत्कृष्ट फलंदाज राजदीप baldevai.
अरे असते.
तृतीय विजेता संघ मांदिवली बाईतवाडी, आपण अतिशय उत्तमरित्या खेळ करत आपण तिसरा नंबर पटकावलेला आहे. तरी आमच्या मंडळाकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असेच खेळत राहा आणि गावाचे नाव रोशन करा. तृतीय पारितोषिक चषक कुमार दक्ष अविनाश जाधव गडदाव त्या संघासाठी. प्रथम विजेता संघ baldevai आणि द्वितीय विजेता संघ vanzloli गावठणवाडी दोन्ही संघांनी समोर यायचं आहे. आपल्याला मेडल दिले जाणार आहेत. अतिशय उत्तम खेळ खेळला दोन्ही संघांनी. द्वितीय विजेता संघ vanzloli गावठणवाडीसाठी द्वितीय पारितोषिक चषक देणारे कोकणी विदू कांबे यांच्या हस्ते देण्यात येत आहे. तरी विजयी संघासाठी जोरदार टाळ्या. आणि प्रथम विजेता संघ झालेला आहे काळेश्वरी चषकाचा मानकरी baldevai या संघाने पुढे यायचं आहे. संघाचे कर्णधार याने आपला प्रथम पारितोषिक चषक Neel flowers YouTuber N for Neel Shri Nilesh Madhukar Shigwan यांच्याकडून देण्यात आलेला आहे. तरी त्यांनी सुद्धा पुढे यायचं आहे. प्रथम विजेता संघ baldevai या संघासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. अतिशय प्रचंड मेहनत करून त्यांनी आपल्या या प्रथम क्रमांकावर आपलं नाव कोरलेलं आहे.
ए इकडे बघा रे,
असेच खेळत राहा.
सावकाश सावकाश.
अतिशय सुंदर खेळ baldevai संघाकडून आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
बलदेव महाराज की.
अरे
बरेच वाजलेत, म्हणजे आता जवळजवळ सात वाजायला आले आणि हे बघा टॉस लावून करतोय. तर तर आजच्या सामन्यामध्ये आहे ना baldevai ही विजयी झाली. आजचा व्लॉग हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा video आपण असं व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.